तर आज पाहूया पॅरालिसिसबद्दल, कशामुळे होतो. हृदयविकारासारखा मेंदूला होणारा आजार म्हणजे अर्धांगवायू. याला paralysis, ब्रेन अटॅक किंवा वैद्यकीय परिभाषेत त्याला स्ट्रोक किंवा सेलेब्रोवॅस्क्युलर ॲक्सिडेंट असे म्हणतात. अर्धांगवायूविषयी समाजात पुरेशी जागृती नाहीये, म्हणून आपण याविषयी आज सविस्तर माहिती या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, paralysis हा आजार रुग्णाच्या विविध स्तरावर नुकसान करतो. जीवनाला तर धोका असतोच, परंतु वेळेस योग्य उपचार न मिळाल्यास वेगवेगळ्या प्रकारच्या विकलांगता हा आजार मागे ठेवून जातो. हातापायामधील व्यंगता, डोळ्यामधील तिरळेपणा, विस्मरण यामुळे रुग्णाला काम करणे शक्य होत नाही. यामुळे त्याच्या उदरनिर्वाहाचा सुद्धा साधन राहत नाही. काही रुग्णांमध्ये इतके अपंगत्व येते की दैनंदिन क्रिया जसे की कपडे घालणे, जेवण करणे आणि इतर क्रिया यासाठी त्यांना दुसऱ्यावर अवलंबून राहावे लागते. त्यांचे जीवन हे परावलंबी होते. यामुळे रुग्ण डिप्रेशनमध्ये जाण्याची शक्यता निर्माण होते. मित्रांनो, यामध्ये काही प्रकार आहेत. पहिला इस्चेमिक स्ट्रोक, म्हणजे ज्यामध्ये मेंदूच्या रक्तवाहिनींची रक्त आणि चरबीची गुठळी अडकून मेंदूच्या विशिष्ट भागात रक्तप्रवाह बंद होतो. दुसरा हिमोरेज, यामध्ये मेंदूतील रक्तवाहिनी फुटून मेंदूमध्ये रक्तस्राव होतो. यामध्ये अर्धांगवायू होतो. paralysis होण्यासाठी काही घटक पाहूया. काही आजार आहेत, काही सवयी देखील कारणीभूत असू शकतात. पहिलं वय. वय वाढत जाते तसे तसे आपल्याला paralysis होण्याची संभाव्यता वाढत जाते. तसे तसे रक्तवाहिन्यांचा मऊपणा हा कमी होत जातो. त्यामुळे हे कमजोर होत जातात आणि त्यामध्ये काही चरबी जमा होत जाते. यामध्ये गुठळी होण्याची संभाव्यता वाढते. 60 वयानंतर paralysis होण्याचा धोका हा वाढत जातो. 2, स्त्रियांमध्ये 45 वयापर्यंत स्त्रियांचे हार्मोन इस्ट्रोजन त्यांचं संरक्षण करते. हे paralysis पासून संरक्षण देते. त्यानंतर त्यांना संरक्षण मिळत नाही. 3, या आजारामध्ये सर्वात मोठा शत्रू आहे तो म्हणजे रक्तदाब. सतत जास्त रक्तदाबामुळे रक्तवाहिनी फुटून रक्तस्राव होऊ शकतो, रक्तपुरवठा बंद होऊ शकतो. 4, अजून एक मोठा शत्रू आहे तो म्हणजे मधुमेह. मधुमेहामुळे विविध प्रकारचे रक्तवाहिन्या कमजोर होतात व गुठळी होण्यासाठी पोषक वातावरण रक्तवाहिन्यामध्ये निर्माण करतात. 5, हायपर कोलेस्ट्रोलेमिया म्हणजे रक्तातील चरबीचे प्रमाण वाढते. ही चरबी रक्तवाहिन्यातून जाऊन बसते आणि त्यामुळे गुठळी होण्याचा आणि पर्यायाने रक्तप्रवाह बंद होण्याचा धोका वाढतो. यामुळे हृदयाचा कोणताही आजार पॅरालिसिस होण्यास कारणीभूत ठरतो. हृदयाच्या आजारामध्ये हृदयात गुठळी होणे व ती सुटून मेंदूची रक्तवाहिनीत अडकणे अशा प्रकारचा आजार घडला तर तुम्हाला पॅरालिसिस होऊ शकतो. 6. यामध्ये आणखी एक कारण आपल्याला सांगता येईल, तो म्हणजे लठ्ठपणा. लठ्ठपणामुळे रक्तवाहिन्यांमधील चरबी व गुठळ्या होण्याचा धोका वाढतो. जीवनसत्व बी च्या कमतरतेमुळे सुद्धा रक्तात असे काही घटक वाढतात जे रक्ताची गुठळी होण्यास पोषक वातावरण तयार करतात. 7. कुठल्याही अपघातामुळे रक्तवाहिनीला धक्का बसला किंवा रक्तवाहिनींना सूज येणे म्हणजेच व्हॅस्क्युलॅरिटी या दुर्मिळ आजारामुळे स्ट्रोक सुद्धा येऊ शकतो. 8. शिवाय तंबाखू, गुटखा, मद्यपान, सिगरेट यासारख्या सेवनाने सुद्धा पॅरालिसिस आमंत्रित करण्यात कारणीभूत ठरू शकते. बैठी जीवनशैली, कामामध्ये कष्टाचा अभाव, व्यायाम न करणे हे सुद्धा कारणीभूत ठरू शकते. हवा, पाण्यामधील प्रदूषण मुळे सुद्धा रक्तवाहिन्यांवर दुष्परिणाम होतात. त्यामुळे पॅरालिसिसला कारणीभूत असलेले मधुमेह, रक्तदाब, लठ्ठपणा आदी आजार होऊ नये याची काळजी घेतली पाहिजे. जीवनशैली आरोग्यदायी ठेवणे, स्वच्छ वातावरणात राहणे अशी काळजी घेऊन आपण पॅरालिसिस टाळू शकतो. मित्रांनो, पॅरालिसिसबद्दल ही माहिती तुम्हाला कशी वाटली कळवा. आम्ही तुमच्यासाठी असे आरोग्यविषयक माहितीचे व्हिडिओ आणतो, तरी आपला सपोर्ट खूप महत्त्वाचा राहील. त्यामुळे प्लीज आपल्या यूट्यूब चॅनलला Apala Family Doctor subscribe करा, शेअर करा, लाईक करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर प्लीज फॉलो करा. धन्यवाद.